नमस्ते फ्रेंड्स, आज आपण मऊ लुसलुशीत, जाळीदार आणि खाताना घशात न अडकणारा असा स्पॉन्जी ढोकळा बनवतोय. ढोकळा बनवणं तसं खूपच सोपं आहे, परंतु खाताना बऱ्याचदा हा ढोकळा घशामध्ये अडकतो, म्हणजेच कोरडा कोरडा असा बनतो. खाताना घशामध्ये न अडकणारा आणि मऊ लुसलुशीत असा ढोकळा कसा तयार होईल हेच अगदी परफेक्ट प्रमाणासह आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्ससोबत पाहणार आहोत. चला तर मग फटाफट वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा ढोकळा बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे प्रमाण मोजण्यासाठी तुमच्या घरातील कोणतीही एक वाटी फिक्स करायची आणि त्याच वाटीने इथे तुम्ही साहित्यांचं प्रमाण मोजून घ्यायचं आहे. दोन वाट्या बेसन पीठ घेतल्यानंतर दोन चमचे यामध्ये साखर घालायची आहे. त्यानंतर त्याच चमच्याने मोजून इथे तीन चमचे लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबूसत्व किंवा दह्याचा वापर न करता फक्त आपण यामध्ये लिंबू रस आणि साखर घालणार आहोत. अगदी चिमूटभर यामध्ये हळद घालायची आहे. खूप जास्त हळद घालायची नाही, नाहीतर मग त्या हळदीचे असे स्पॉट जे आहेत ना ते ढोकळ्यावर दिसतात. त्यानंतर ज्या वाटीने आपण पीठ मोजलं त्याच वाटीने इथे एक ते दीड वाटी पाणी घालायचं आहे आणि हे पूर्ण मिश्रण मिक्सरमध्ये असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये एकजीव केल्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये हे सर्वच मिश्रण असं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे, पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचे. संपूर्ण मिश्रण एकसारखं असं फेटून घ्यायचं आहे विस्करच्या मदतीने, जेणेकरून त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या राहणार नाही. ढोकळा बनवताना शक्यतो यामध्ये बेकिंग पावडरचा वापर करायचा आहे. इनोचा वापर जर का आपण केला ना तर शक्यतो इनो घातल्यानंतर ढोकळा जो आहे ना तो कोरडा असा बनवून तयार होतो आणि खाताना तो घशामध्ये अडकतो. तर हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इनोऐवजी बेकिंग पावडरचा वापर केला तर अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इथे ढोकळा बनवून तयार होतो. जाळीदार आणि स्पॉन्जी ढोकळ्यासाठी इथे मी सांगितलेलं अगदी परफेक्ट प्रमाण घ्यायचं आहे, तर आणि तरच हा ढोकळा आहे ना मस्तपैकी स्पॉन्जी आणि मऊ लुसलुशीत असा बनवून तयार होणार आहे. आता इथे सर्वच हे साहित्य असं मिक्स केल्यानंतर अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीचं आपल्याला इथे हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. परफेक्ट. आता यानंतर आपण एका कुकरच्या डब्याला तेलाने ग्रीसिंग करून घेतोय, म्हणजे आपण जो ढोकळा बनवणार आहोत तो या भांड्याला अजिबात चिकटणार नाहीये. अतिशय मस्त असा हा ढोकळा निघाला जाईल, त्यामुळे शक्यतो असं तेलाने अगोदर ग्रीसिंग करून घ्यायचंय. आपण जे बॅटर तयार केलं होतं ते बॅटर संपूर्णपणे या कुकरच्या डब्यामध्ये ओतून घ्यायचंय आणि कुकरमध्ये असं एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. त्यावर जाळी ठेवायची आणि त्यावर आपण जो डब्बा इथे तयार केला होता ढोकळ्याचा तर तो ठेवायचा आहे. कुकरला शिट्टी न लावता वीस मिनिटं मीडियम गॅसवर आपल्याला हा ढोकळा जो आहे ना तो पूर्ण शिजवून द्यायचा आहे. वीस मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे आणि थंड झाल्यावरती हा ढोकळा जो आहे ना तो डिमोल्ड करायचा आहे. डिमोल्ड केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय किती स्पॉन्जी आणि मस्त जाळीदार असा ढोकळा इथे आपला बनवून तयार झालेला आहे.
सुरीच्या मदतीने हव्या त्या आकारामध्ये ढोकळा इथे कट करून घेतला तरी देखील चालणार आहे. तर आता इथे मी सगळेच पीस जे आहेत ना ते अशा सुरीच्या मदतीने चौकोनी आकारामध्ये कट करून घेते. कुकरच्या डब्याला तेलाने असं ग्रीसिंग केल्यामुळे बघा ढोकळा अजिबात चिकटला देखील नाही आहे डब्याला. अतिशय मस्त परफेक्ट असा हा ढोकळा निघून तयार झालेला आहे. रंग तर पहा ढोकळ्याला काय सुंदर आलेला आहे. त्यामुळे अगदी सांगितलेलं सर्वच प्रमाण इथे परफेक्ट तुम्ही सर्वच साहित्यांचं घ्यायचं आहे. फक्त दहा मिनिटांमध्येच हा जो ढोकळा आहे ना तो बनवून तयार होतो. संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेच्या वेळेला तुम्ही लहान मुलांना किंवा अगदी कोणी पटकन पाहुणे आले तर त्यांनासुद्धा हा ढोकळा बनवून देऊ शकता. आता इथे आपण ढोकळ्यासाठीच्या फोडणीची तयारी करतोय, तर त्यासाठी इथे मी काही हिरव्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या मिरच्यांना असा मध्ये कट देऊन घेतलेला आहे, जेणेकरून ह्या मिरच्या ज्या आहेत ना त्या तेलामध्ये गेल्यावर उडणार नाहीत किंवा फुटणार नाहीत. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर या मिरच्या आहेत ना त्या तेलामध्ये अशा घालून घ्यायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम अगदी स्लोच ठेवायची, नाहीतर मग ह्या मिरच्या ज्या आहेत त्या लगेचच करपून जातील. हलक्याशा ह्या मिरच्या तेलावरती परतून झाल्यानंतर दोन ते तीन मिनिटांनी झाऱ्याच्या मदतीने लगेच काढून घ्यायच्या आहेत बाहेर. मिरच्या अशा कढईतून बाहेर काढल्यानंतर त्यावरती काही मीठ टाकायचं आहे. तेल गरम आहे तोवरच यामध्ये एक ते दीड चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी फुटू द्यायची तेलामध्ये, त्याने खूप मस्त खमंग अशी फोडणी बसते. कढीपत्त्याची दहा ते बारा पानं घालायची आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंगामुळे ढोकळ्यासाठी अतिशय अप्रतिम अशी चव येऊन जाते. आता हे संपूर्ण साहित्य असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलावरती एक ते दोन मिनिटभर असं परतून झाल्यानंतर गॅस इथे बंद करायचा आहे आणि तेल गरम आहे तोवरच यामध्ये पांढरे तीळ घालायचे आहेत एक ते दीड चमचा. असे तीळ घातल्यामुळे ढोकळ्याला मस्त अशी चव येऊन जाते. खमंग आणि खरपूस अशी ढोकळ्यासाठीची फोडणी देखील आपली बनवून तयार झालेली आहे. आता लगेचच ती आपण ह्या ढोकळ्यावरती अशी घालून घ्यायची आहे चमच्याच्या मदतीने. सर्वच बाजूने एकसारखी अशी ही फोडणी पसरून द्यायची आहे. अगदी मस्त फटाफट आणि सुपर स्पॉन्जी असा जाळीदार ढोकळा. तुम्ही नक्कीच ही रेसिपी घरी ट्राय करा. सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि घरातीलच साहित्यामध्ये बनणारी आहे. त्यामुळे बाहेरून रेडीमेड पीठ विकत आणण्याची आवश्यकता नाही. रेडीमेड पिठामध्ये भरपूर वेळेला प्रिझर्वेटिव्स आणि केमिकलचा वापर केलेला असल्यामुळे ते आपल्या आरोग्यास भरपूर हानिकारक असतं. त्यामुळे शक्यतो घरीच असं तुम्ही ढोकळ्याचं पीठ बनवून लहान मुलांना देखील खुश करू शकता. त्याचबरोबर कधीकधी नाश्त्याच्या वेळेला किंवा स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही हा ढोकळा घरीच अगदी बनवू शकता झटपट. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूलाच असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे यासारख्या सगळ्याच व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील आणि तुम्ही कुठलेच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.